नमस्कार. आपण मनाच्या श्लोकाचे दुसरा श्लोक चालू आहे आपला. पुढच्या दोन ओळी बघूयात. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे. रामदास स्वामी का बरं असं म्हणतायत? निंदनीय का सोडून द्यायचं? जर आम्हाला राग आला, आम्हाला सूड उगवायची भावना देवानीच दिली आहे ना, मग मला असं वाटलं आणि मी केलं तर काय बिघडलं, असं सुद्धा आपण म्हणायला कमी करत नाही. किंवा माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझ्यावर सतत लोकं माझ्याशी वाईटच वागतात, माझ्यामध्ये कुठले चांगले गुण नाहीच आहेत, असं सुद्धा मन सांगू लागतं. आपण सायकॉलॉजीकडे वळूयात. मानसिक आरोग्याशी निगडीत जेव्हा अभ्यास केला जातो, केलेला आहे, तेव्हा रिसर्च काय सांगतं की तुम्ही जेव्हा निंदनीय कृत्य करता तेव्हा तुम्हाला काही भावना जाणवू लागतात की ज्या तुम्हालाच त्रास देतात. तुम्ही जेव्हा निंदनीय कृत्य करता तेव्हा तुम्हाला अपराधी वाटत असतं, लाज वाटत असते, खंत वाटत असते, पश्चाताप होत असतो, अस्वस्थता असते, चिंता असते. तुम्ही इतरांशी वेगळं वागू लागता, तुम्ही एकटं पडता, तुमचा नातेसंबंध आणि तुम्ही याच्यावर पण गंभीर परिणाम होतात. तुमचा व्यक्तिमत्व विकास किंवा तुमचा वैयक्तिक, बौद्धिक, आत्मिक सगळ्या पातळीवरचा विकास खुंटून जातो. आणि तुम्ही समाजात ज्या राहत असता तिथे तुम्हाला सुसह्य होत नाही, ते जगणं सहज शक्य होत नाही, तुम्हाला स्ट्रगल करावं लागतं, त्याची पुन्हा वेगळी अँझायटी येते. म्हणून निंदनीय कृत्य करायचं नाही. आणि ह्याचा पराकोटीचा परिणाम म्हणजे तुम्ही त्याच्यानंतर स्वतःवर सुद्धा डाऊट घ्यायला लागता, दुसऱ्यांवर डाऊट घ्यायला लागता, संशय येतो तुम्हाला की मी नक्की कसा आहे, मी असं का वागतो. आणि मग सेल्फ पिटीनेस पण येतो. आणि मग आपल्या ज्या स्वतःबद्दलच्या व्यक्तिमत्वाच्या कल्पना आहेत त्या ज्या आपल्या बिलीफ सिस्टीममध्ये आहेत, आपण स्वतःविषयी कधीच चुकीचं किंवा वाईट आपण नाही कल्पू शकत. तर मग तसा तर मी नाहीच आहे, मग ते व्यक्तिमत्व दुभंगत्वाकडे सुद्धा जाण्याची शक्यता असते. इतकं ते गंभीर आहे. म्हणून निंदनीय कृत्य नाही करायची. कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी सांगते की याला उत्तर काय आहे, तर ज्या नकारात्मक आणि त्रासदायक भावना आहेत त्या रिप्लेस करायच्या चांगल्या आणि सकारात्मक कृतींनी, भावनांनी. कृती केल्यानंतरच भावना निर्माण होते बऱ्याचदा या केसेसमध्ये. म्हणून त्या रिप्लेस करताना मग जी वंदनीय कृत्य आहे, जनी वंद्यते सर्व भावे करावे, काय मग वंदनीय कृत्य कुठली आहेत? की जी माणसं दुसऱ्यांना इन्स्पिरेशन देतात, ज्यांच्या मनात सगळ्यांबद्दल प्रेम आहे, करुणा आहे, आस्था आहे आणि दुसऱ्यांना मदत करण्याची कळकळ आहे. आपण अनेक जण असं बघतो की वंदन कोणाला करतो आपण? आपण संतांना वंदन करतो, आपण देवांना वंदन करतो. सामाजिक क्षेत्रातील अतिशय मोठमोठी लोकं आहेत, त्या लोकांकडे आपण बघतो आणि इन्स्पिरेशन घेतो. त्यांच्यामध्ये करुणा आणि प्रेम ह्याच भावना जास्त आहेत. आणि मग त्या भावना जागृत करण्यासाठी, तशा कृतींना प्रवृत्त करण्यासाठी म्हणून ही कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी काम करते. पण जसं आपण म्हणतो की कृती करा की ताबडतोब तुम्हाला त्याचं फळ, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह. निंदनीय केलं अस्वस्थताच येणार तुम्हाला, वंदनीय केलं ताबडतोब तुम्हाला आनंद वाटेल. आणि मोठमोठी लोकं कशाला, आपल्या शेजारचे पाजारचे सुद्धा इतकी लोकं असतात, आपल्या नात्यात इतकी लोकं असतात, अगदी छोट्या छोट्या गोष्टी करत असतात ते, पण त्याच्यात अपेक्षा नसतात आणि ते करून पण जातात, त्याला क्षणभर पण लागत नाही. आणि आपल्याला खूप छान वाटतं की हां, हा खूप छान आहे बरं का, किंवा ह्याचा सहवास खूप छान वाटतो बरं का. ते सुद्धा करायला हरकत नाही आहे, त्याच्या तिथून सुरुवात करूयात आपण. ते सुद्धा वंदनीयच आहे. असे अनेक वंदनीय कारणं तुम्हाला दिसू शकतात. मग तुम्ही माणसांपासनं अगदी पार प्राणी, पक्षी, वनस्पती ज्यांच्याकडे पाहाल त्यांच्याकडे तुम्हाला ते दिसेल की त्यांच्यामध्ये किती प्रेम आणि करुणा आहे, ते किती देत आहेत म्हणून. जेवढ्या जेवढ्या पातळी आपण ओलांडू तेवढं तेवढं सूक्ष्म रीतीने ते वाढत जाईल आणि ते पार अगदी पंचमहाभूतांपर्यंत जात जाऊ शकतं. सुरुवात आपण छोट्या छोट्या पायऱ्यांनी करूयात. पुढच्या वेळेस पुढचा श्लोक. तुमच्या सपोर्टबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच उत्साह देत राहा. Thank you so much.